महाराष्ट्रातील लाखो लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी राज्य सरकारने अलीकडेच चार महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत, ज्यामुळे योजनेच्या ईकेवायसी प्रक्रियेला तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे आणि अपात्र ठरलेल्या महिलांसाठी पात्रतेसाठी केवळ दोन मूलभूत कागदपत्रांची आवश्यकता ठेवण्यात आली आहे. ही योजना 2024मध्ये सुरू झाली असून त्यात 21 ते 65 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता किंवा निराधार महिलांना दरमहा 1500 रुपये थेट बँक खात्यात जमा केले जातात. गेल्या काही महिन्यात ईकेवायसी प्रक्रियेमुळे सुमारे 77 लाख महिलांचे पैसे बंद पडले होते, ज्यामुळे जानेवारीपासून जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंतचे हप्ते मिळाले नव्हते आणि महिलांमध्ये मोठी नाराजी निर्माण झाली होती. विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्याने, जसे नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदांच्या निवडणुका, सरकारने महिलांची नाराजी दूर करण्यासाठी आणि त्यांचा विश्वास वाढवण्यासाठी हे शिथिल निर्णय घेतले आहेत, ज्यामुळे महायुती सरकारला महिलांच्या मतांचा फायदा होण्याची शक्यता आहे. या निर्णयांनुसार ईकेवायसी प्रक्रिया सध्या पूर्णपणे थांबवण्यात आली असून ज्या महिलांना अपात्र ठरवले गेले होते, ते आता पुन्हा पात्र होण्यासाठी फक्त दोन कागदपत्रे जमा करावी लागतील. पहिले म्हणजे उत्पन्नाचा दाखला, म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट, जो वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांखालील असावा आणि हा दाखला तहसील कार्यालयातून मिळू शकतो. दुसरे म्हणजे आधार कार्ड, जे बँक खात्याशी योग्यरित्या सीड केलेले असावे, म्हणजेच लिंक्ड असावे, जेणेकरून ओटीपी आधारित प्रमाणीकरण सहज होईल. या कागदपत्रांसहित जरी घरात चारचाकी गाडी असली, उत्पन्न थोडे जास्त असले किंवा घरात अनेक महिलांना लाभ मिळत असला, तरीही आता अपवादात्मक पात्रता मिळेल. मात्र एक महत्त्वाचा नियम कायम आहे: घरातील कोणत्याही व्यक्तीला शासकीय नोकरी, म्हणजेच केंद्र किंवा राज्य सरकार, महामंडळे किंवा स्थानिक संस्थांमध्ये नसावी. या दोन कागदपत्रांची जमा केल्यास मागील सर्व राहिलेले हप्ते, म्हणजेच जून ते सप्टेंबरचे एक रकमी जमा होणार असून ऑक्टोबरचा 16वा हप्ता, म्हणजेच 1500 रुपये, विशेषतः 12 जिल्ह्यांमध्ये, जसे मुंबई, पुणे, नाशिक इत्यादीत लगेचच सुरू होईल आणि उर्वरित जिल्ह्यांमध्ये 2-3 दिवसात पोहोचेल. अर्थ विभागाने या योजनेसाठी 3600 कोटी रुपयांचा निधी वर्ग केला असून दिवाळी बोनस आणि भाऊबीज ओवाळीचे पैसेही या हप्त्यात समाविष्ट असतील. या निर्णयांमुळे गेल्या 6 महिन्यांपासून पैशांबाबत निर्माण झालेल्या गोंधळाला आणि घराघरांत उद्भवलेल्या वादांना, म्हणजे सासूसुना किंवा भावजयांमधील भांडणांना पूर्णविराम मिळेल. विरोधी पक्षाकडून, म्हणजे सुप्रिया सुळे यांच्या ट्विटप्रमाणे, योजनेमुळे होणाऱ्या भांडणांची टीका झाली होती, ज्यामुळे सरकारने नियम शिथिल करून सरसकट लाभ देण्याची भूमिका स्वीकारली आहे. लाडक्या बहिणींनो, ही सुवर्णसंधी आहे. लवकरात लवकर हे दोन कागदपत्रे, म्हणजेच उत्पन्न दाखला आणि आधार कार्ड तपासा. बँक खाते आधार लिंकिंग योग्य आहे का ते खात्री करा. मोबाईल नंबर सक्रिय आहे का ते पहा आणि नारी शक्तिदूत ॲप किंवा अधिकृत वेबसाईट ladkibahin.maharashtra.gov.in वर जाऊन प्रक्रिया पूर्ण करा. यामुळे नोव्हेंबरपर्यंतचे सर्व पैसे एकत्रित मिळतील आणि तुमच्या कुटुंबाच्या आर्थिक स्थैर्यासाठी हा मोठा आधार ठरेल. सरकारच्या या क्रांतिकारी पावलामुळे महिलांचे सक्षमीकरण होईल आणि राज्याच्या विकासात त्यांचा वाटा वाढेल. आता फक्त ही संधी गमावू नका.